नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2025 सुरू झाला आहे आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे PM किसानच्या आणि नमो शेतकरी हप्त्याची वाट पाहत आहेत. तर काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जात आहे की नमो शेतकरी आणि PM किसानचा हप्ता कधी येणार आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांना हा पडला आहे की हा हप्ता येण्यासाठी फार्मर IDची गरज आहे असं म्हटलं जात आहे, ते खरं आहे का? तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊयात आपण काय आहे सविस्तर माहिती आणि हप्ता कधी येणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 2025 सुरू झाला आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे की PM किसानचा आणि नमो शेतकरीचा हप्ता 2-2 हजार रुपये म्हणजे 4000 रुपये कधी येणार. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी राजस्थान येथे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एका कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तिथे PM किसानच्या हप्त्याचे 19 हप्ता जो आहे तो वितरण केला जाणार आहे, तो म्हणजे राजस्थान येथून. आणि नमो शेतकरीचा हप्ता 22 फेब्रुवारी रोजी वितरण होणार असे आहे, असे अपडेट समोर येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात माहिती अगोदर म्हणजे PM किसानचा हप्ता येण्यासाठी फार्मर IDची गरज आहे का? तर शेतकरी मित्रांनो, सध्या नवीन ID म्हणजे शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र काढण्याचे सुरू करण्यात आलं आहे. तर ते विशिष्ट ओळखपत्र ID असेल तरच PM किसानचा हप्ता आणि नमो शेतकरीचा हप्ता येईल असं म्हटलं जात आहे. पण शेतकरी मित्रांनो, खरं ते सत्य आहे का? तर नाही. शेतकरी मित्रांनो, फार्मर ID काढण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. काही जिल्ह्यामध्ये आणखीन सुरुवातही झालेली नाही. कारण शेतकरी मित्रांनो, फार्मर ID काढण्यासाठी कमीत कमी एका शेतकऱ्यासाठी 1 तास वेळ लागतो. तर त्यासाठी फार्मर ID काढण्यास त्यासाठी वेळ लागणार आहे. तर ही प्रणाली जी आहे ते सध्या स्लो गतीने आहे, कारण आता नवीन सुरुवात झाल्यामुळे त्याला वेळ लागत आहे काढण्यासाठी. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 20 लाखपेक्षा शेतकरी आहेत, जास्त आहेत, तर त्यांची ID काढणं हे वेळ लागणार आहे. आणि देशाचा विचार केला तर ते खूप मोठी संख्या होते. महाराष्ट्राचा विचार केला तर 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी असल्यामुळे त्यांना फार्मर ID म्हणजे विशिष्ट ओळखपत्र काढण्यासाठी वेळ लागणार आहे. त्यासाठी PM किसानचा आणि नमो शेतकरीचा हप्ता येण्यासाठी याचा काही संबंध नाही. आणि शेतकरी मित्रांनो, पुढचा विषय आहे तो म्हणजे ई पीक पाहणी. आणि ई पीक पाहणी शेतकरी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट 15 जानेवारी शेवटचा दिवस आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही. तर शेतकऱ्यांना सांगतो की मी आज शेवटचा दिवस आहे, ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणी होत नसेल तुमच्या मोबाईलवरून तर दुसऱ्या मोबाईलवरून करा. जर ते ॲप चालत नसेल तर जुनं ॲप डिलीट करा आणि अनइन्स्टॉल दुसरं ओपन करून त्यामध्ये ई पीक पाहणी करा. तर तुमचा जो सोयाबीनचा जे तुम्हाला जे पीक विमा आणि अनुदान जे येणार आहे, जर गारपीट झाली तरच तुम्हाला अनुदान मिळणार आहे, अन्यथा अनुदान मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी आज शेवटचा दिवस आहे, ई पीक पाहणी करून घ्या.
आणि शेतकरी मित्रांनो, पुढचा अपडेट म्हणजे पीक विम्यासंदर्भात. पीक विम्यासंदर्भात सध्या क्लेमचे सेटलमेंट विविध जिल्ह्याचे सुरू आहे. तर कोणत्या जिल्ह्याचे सेटलमेंट झाल्यानंतर आपण ते नक्की माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला एक काम करायचं आहे. आज शेवटचा दिवस आहे, ई पीक पाहणी करून घ्यायची आहे, तर तुम्हाला पीक विमा आणि अनुदान मिळणार आहे, अन्यथा तुमचा सातबारा कोरा राहणार आहे. या माहितीसह धन्यवाद.